18 मार्च रोजी पुणे जिल्ह्यातील 48 गावं आणि 415 वाड्यांना 87 टँकरद्वारे पाणीपुरवठा करण्यात आलाय. राज्यातील बहुतांश भागात टँकरने पाणीपुरवठा करण्याची वेळ राज्यावर येऊन ठेपली आहे. राज्यातील काही भागात 10 ते 15 दिवसांनी पाणी येत आहे. शेतकरी वर्ग या कारणामुळे शहराकडे वळताना दिसत आहेत, तर त्या भागातील शालेय विद्यार्थ्यांचेही मोठ्या प्रमाणावर नुकसान होत असल्याचं चित्र आहे. यासाठी राज्य सरकार यावर पावले उचलताना दिसत आहे. तर या दुष्काळी भागात विविध संस्था, राजकीय नेते पुढे येताना दिसत आहेत. उन्हाळ्याला आता नुकतीच सुरुवात झाली आहे, तर एवढी गंभीर परिस्थिती येऊन ठेपली आहे. अजून पुढचे 3 महिने बाकी आहेत. अशीच परिस्थिती पुणे जिल्ह्याचीही आहे. 18 मार्च रोजी पुणे जिल्ह्यातील 48 गावं, 415 वाड्यांना 87 टँकरद्वारे पाणीपुरवठा करण्यात आलाय. यात 28 शासकीय टँकर, खाजगी 59 टँकर आहेत. या काळात 37 खाजगी विहिरी अधिग्रहण करण्यात आल्यात. 1,68,409 नागरिकांना टँकरने पाणीपुरवठा केला जात आहे. आंबेगाव 8 टँकर, बारामती 23 टँकर, दौंड 1, हवेली 3 टँकर, इंदापूर 19 टँकर, खेड 4 टँकर, शिरूर 12 टँकर आणि पुरंदर 17 टँकर अशी पुणे जिल्ह्यातील तालुक्यांची परिस्थिती आहे. उन्हाळ्याच्या सुरुवातीलाच ही परिस्थिती आहे. जसजसे दिवस पुढे सरकतील तशी टँकरची संख्या वाढताना दिसेल हे निश्चित.